नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण तोंडाची चव वाढवणारी मस्त चविष्ट आणि पौष्टिक अशी हरभऱ्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर भाजी करण्यासाठी इथे बघा मी शेतातील हरभऱ्याची कोवळी पाने घेतली आहेत. ही भाजी करण्यासाठी अशा पद्धतीने हरभऱ्याची कोवळी पाने घ्यायची आणि ही भाजी शेतातील आहे त्यामुळे इथे मी धुणार वगैरे काही नाही. भाजी जर धुतली तर त्याचा जो सगळा खार असतो तो निघून जातो आणि भाजी चवदार लागत नाही, त्यामुळे भाजी धुवायची नाही. भाजी करण्यासाठी कढईमध्ये एक ते दीड पळी तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे जिरे मस्त असे तडतडून घ्यायचे आहेत आणि बारीक कापलेल्या दोन हिरवी मिरची, त्यानंतर बारीक कापलेली चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, लसूण हिरवी मिरची मस्त अशी तळून घ्यायची आहे. यामध्ये कांदा वगैरे टोमॅटो काहीही घालायचं नाही. या भाजीची नॅचरल चव आहे ती लागली पाहिजे म्हणून यामध्ये जास्त कुठलेही मसाले घालायचे नाहीत. आपली लसूण आणि हिरवी मिरची मस्त अशी परतून झाली की इथे मी दोन सुक्या मिरच्या यामध्ये तुकडे करून टाकल्या आहेत. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद हळद आणि सुक्या मिरच्या व्यवस्थित अशा मिक्स करायच्या आहेत आणि आता आपण यामध्ये जी हरभऱ्याची कोवळी पाने घेतली आहे ती टाकणार आहोत. ही भाजी इथे मी न धुताच घेतलेली आहे कारण ही डायरेक्टली शेतातून आणलेली आहे. आता ही भाजी तुम्हाला सुरुवातीला जरी खूप दिसत असली तरी शिजल्यानंतर शी खूप थोडीशी होते. तर ही भाजी या फोडणीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि नंतरच यामध्ये मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला मिठाचा अंदाज व्यवस्थित येतो. तर भाजी व्यवस्थित परतून झाली की यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे मीठ या भाजीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मीठ मिक्स करून घेतलं की आता पा भाजीवरती आपण पाण्याचा थोडासा हपका मारणार आहोत. खूप जास्त पाणी नाही टाकायचं, पण थोडासा पाण्याचा हपका मारून मीडियम गॅसवर एक चार ते पाच मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची. तर बघा साधारण चार एक मिनिट ही भाजी इथे मी शिजवून घेतली. तुम्ही बघू शकता भाजी मस्त अशी शिजलेली आहे आणि बघा आपण जे पाण्याचा हपका मारला होता तो सुद्धा आता यामधला सुकलेला आहे. तर अशा पद्धतीने भाजी शिजली की आता यामध्ये पाववाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर असं कूट टाकायचं आहे. पाववाटी किंवा दोन मोठे चमचे कूट टाकल्यानंतर हे कूट या भाजीमध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायचं. कूट मिक्स करून घेतलं की आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून एखाद मिनिट या भाजीला वाफ काढायची. शेंगदाण्याचं कूट यामध्ये मिक्स केल्यानंतर एक मिनिट या भाजीला मी वाफ काढून घेतली आणि मस्त अशी हरभऱ्याची भाजी इथे तयार आहे. या भाजीमध्ये कोथिंबीर वगैरे काहीही घालायची आवश्यकता नाही. ताटामध्ये मी आधीच भाकरी आणि कांदा वाढून घेतलेला आहे आणि हा वाढलेला आहे टोमॅटोचा ठेचा. हा टोमॅटोचा ठेचा खायला खूपच छान लागतो आणि याची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर तुम्ही तो टोमॅटोचा ठेचा नक्की बघा.
ज्वारीची मस्त अशी भाकरी सोबत कांदा आणि मस्त तोंडाची चव वाढवणारी चवदार आणि पौष्टिक हरभऱ्याची भाजी सोबत तोंडी लावण्यासाठी टोमॅटोचा ठेचा. वाह क्या बात है. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.